नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत साजूक तूप बनवण्याच्या काही भन्नाट टिप्स. तर आपली पहिली टीप आहे मलाई गोळा करण्याची योग्य पद्धत. रोजच्या दुधावरती येणारी मलाई थोडीशी गरम असतानाच काढून स्वच्छ डब्यात ठेवली तर ती जास्त दिवस टिकते. फ्रीजमध्ये ठेवण्याआधी त्यात मलाई एक चमचा दही घालून ते ढवळा. यामुळे मलाई लगेचच आंबट होत नाही आणि नंतर लोणी काढताना फार छान बनते. ही छोटीशी आजीची ट्रिक वापरली तर तुमचं तूप जास्त स्वादिष्ट होतं. काही लोक मलाई थेट गोळा करून ठेवतात, पण दही टाकण्याची ही पद्धत जरा वेगळी आणि खास आहे. अशी मलाई आठ ते दहा दिवस सहज गोळा करून ठेवली तरी तूप एकदम सुवासिक निघतं. तर आपली दुसरी टीप आहे मलाई फ्रीजमधून काढून ती पाच ते दहा मिनटं गरम पाण्याजवळ ठेवली तर ती मऊसर होते. मग तुम्ही चमच्याच्या मदतीने किंवा मिक्सरच्या मदतीने घुसळली की लोणी लगेचच तयार होतं. मलाई जर अगदी गारसर असेल तर लोणी निघायला वेळ लागतो. लोणी निघाल्यावरती ताक वेगळं काढून घ्या. ते ताक आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. अशा पद्धतीने लोणी काढलं की कमी वेळेमध्ये जास्त लोणी तूप तयार होईल. तिसरी टीप आहे लोणी काढल्यानंतर त्यात थोडंसं थंड पाणी घालून चांगलं धुवून घ्या. यामुळे लोणीतील दुधाळपणा कमी होतो आणि तूप जास्त काळ टिकतं. धुतलेलं लोणी शुद्ध राहतं व शिजवलं की सुंदर सोनेरी तूप मिळतं. काही जणी हा टप्पा टाळतात, पण आजी सांगते लोणी धुतलं नाही तर तूप पटकन आंबेल, म्हणून हा टप्पा नक्की ट्राय करा. चौथी टीप आहे लोणी पातेल्यात टाकून खूप जोराचा गॅस लावू नका. जाड बुड्याच्या भांड्यात मंद आचेवरती तूप तयार केलं की त्याचा रंग, चव, सुगंध अप्रतिम होतो. जोराच्या गॅसवरती तूप लवकर तर होतं, पण ते जळकटसर लागतं. अजिबात घाई करू नका, कारण की साजूक तूप हळूहळूच परफेक्ट तयार होतं. पाचवी टीप आहे लोणी तापवताना त्यात दोन तीन मेथीदाणे, थोडंसं तुळशीपान किंवा एक दोन कढीपत्ता टाका. यामुळे तुपाला खास सुवास येतो आणि तूप जास्त दिवस टिकतं. कधी कधी आजी हळदीचा एक तुकडा घालायची, त्याने तुपाचा रंगही सोनेरीसर व्हायचा. तर ही पद्धत जुन्या काळी सर्वजणी वापरायच्या, पण आजही ती तितकीच उपयोगी आहे. सहावी टीप आहे लोणी तापवताना सतत चमच्याने ढवळत बसू नका. अधूनमधून हलक्या हाताने ढवळलं आणि गॅस अगदी मंद ठेवा. तर लोणी वितळून फेस कमी झाला की गॅस बंद करा. तूप थंड होताना आपोआप दाणेदार होतं.
असं केलं की तुम्हाला अगदी बाजारातल्या प्रमाणे दाणेदार आणि चमचमीत तूप मिळतं. तर आपली सातवी टीप आहे, तूप शिजून झालं की अजिबात थांबू नका, ते लगेचच गाळून घ्या. गाळताना स्वच्छ मलमलाचा कपडा किंवा बारीक जाळीचं गाळणं वापरा. यामुळे उरलेलं कण किंवा आवश्यक तुपात राहत नाही. तर तूप स्वच्छ आणि पारदर्शक दिसतं. गाळून झालं की ते लगेचच काचेच्या किंवा स्टीलच्या बरणीत भरून ठेवा. आठवी टीप आहे, तूप जास्त दिवस टिकवायचं असेल तर त्यात एक दोन दाणे सेंधव मीठ टाकून ठेवा. हा उपाय तूप खराब होण्यापासून वाचवतो. बरणी अगदी कोरडी आणि स्वच्छ असावी. पाणी गेलं तर तूप लवकर आंबेल. काही जणी तुपात दोन तीन मिरेदाणेही टाकतात, यामुळेही तूप टिकाऊ राहतं. तर ही अगदी सोपी पण खूप उपयोगी आजीची ट्रिक आहे. नववी टीप आहे आपली, लोणी तापवताना त्यात हळदीचा एक छोटासा तुकडा घातला की तुपाला सुंदर सोनेरी रंग येतो. तूप अजून आकर्षक दिसतं आणि पोषकताही त्याची वाढते. तर कधी कधी केशर टाकूनही तूप बनवलं जातं, त्याने तुपाला छान सुवास आणि रंग येतो. ही पद्धत खास करून सण उत्सवाच्या दिवशी वापरली जाते. दहावी टीप आहे, अस्सल साजूक तूप जरा भाजलेल्या काजू बदामासारखं गोडसर वास येतो त्याला. जर वास विचित्र किंवा आंबूस वाटला तर तूप बिघडलं आहे याची खूण असते. आजी आजी सांगते, तूप बनवताना घरभर जेव्हा सुवास पसरतो तेव्हा कळतं की खरं तूप झालंय. हा सुवास म्हणजे साजूक तुपाची खरी ओळख आहे. अकरावी टीप आहे, लोणी काढल्यावरती उरलेलं ताक फेकून न देता ते प्या किंवा त्याचं पन्ह, मसाला ताक बनवा. ताक पचनासाठी उत्तम असून उन्हाळ्यात शरीराला गारवा देतं. आजी सांगते, तूप मिळालं आणि ताक प्यायलं म्हणजे आरोग्य आणि चव दोन्ही मिळालं. म्हणून लोणी काढून ताक नक्की वापरा. बारावी टीप आहे, सकाळी किंवा संध्याकाळी शांत वेळेत तूप बनवा. यावेळी घरात शांतता असते आणि तूप नीट शिजतं. खूप गडबडीत किंवा घाईत तूप बनवलं की लक्ष राहत नाही आणि तूप जळण्याची शक्यता असते. तर आजी म्हणते, तूप करताना संयम ठेवला तर सुवासाने घर भरून जाईल. तेरावी टीप आहे, लोणी तापवताना वर खूप फेस येतो, तर तो फेस थोड्या थोड्या वेळाने हलक्या हाताने काढत राहा. फेस काढला की तूप अगदी स्वच्छ व पारदर्शक दिसतं. हा छोटासा टप्पा तुपाचं सौंदर्य आणि गुणवत्ता दोन्ही वाढवतो.
चौदावी टीप आहे, लोणी शिजवताना गॅस सतत मंद ठेवा. जास्त आचेवरती लोणी पटकन उकळून फेस जळतो आणि तूप काळसर लागतं. तर तुपाची चव कडवट झाली की ते खाण्यात मन लागत नाही. म्हणून गॅस कमी करून हळूहळू शिजवलं तर सुवासिक तूप हमखास तयार होतं. पंधरावी टीप आहे, तूप नेहमी स्टील किंवा काचेच्या डब्यात ठेवा. प्लास्टिकच्या डब्यात ठेवलं तर चव बदलते त्याची. तूप ठेवण्याची भरणी नेहमी कोरडी असावी. थोडंसं पाणी गेलं तरी तूप लवकर बिघडतं. तर अशी काळजी घेतली तर तुमचं साजूक तूप महिनोन महिने टिकेल. सोळावी टीप आहे, मलाई किंवा लोणी काढताना पाण्याचा स्पर्श झाला तर तूप लवकर बिघडतं, म्हणून नेहमी कोरडा चमचा वापरा. तर आजी म्हणते, तुपात पाणी गेलं की काम फसतं. हा छोटा नियम पाळला तर तूप जास्त टिकतं. सतरावी टीप आहे, लोणी काढून ठेवल्यावर त्यात चिमूटभर मीठ घालून ठेवा. यामुळे तूप बनवताना चव अप्रतिम येते. तूप गोडसर खमंग लागतं आणि टिकाऊही राहतं. ग्रामीण भागात हीच आजीची खास ट्रिक वापरली जाते. अठरावी टीप आहे, मलाईत थोडं दही टाकून ठेवलं की लोणी लवकर आणि जास्त प्रमाणात तयार होते. दुधातील साई व्यवस्थित वेगळी होते. ही पद्धत जुन्या काळी घरोघरी वापरायची. आजही हीच ट्रिक तूप अगदी प्रमाणात मिळवण्यासाठी उत्तम आहे. तर एकोणीसवी टीप आहे, तूप बनवताना घरभर सुगंध पसरवायचा असेल तर लोणी तापवताना त्यात दोन तीन लवंगा किंवा एक वेलदोडा टाकून बघा. तुपाला अप्रतिम सुवास येतो. तुपाचा सुवास म्हणजे घरातला समाधान असं आजी सांगते. तर आपली वीसवी टीप आहे, तुपाचं औषधी रूप. साजूक तूप फक्त जेवणात नाही तर औषधासारखंही उपयोगी आहे. डोळ्यातून जळजळ होत असेल तर गाईचं तूप डोळ्याजवळ लावा. घसा बसला असेल तर कोमट दुधात तूप टाकून ते पिलं जातं. आजी म्हणते, तूप म्हणजे घरचं रामबाण औषध आहे. म्हणून तूप केवळ स्वयंपाकघरापुरतंच नाही तर ते आरोग्यासाठीही खनिजा आहे.
अशा पद्धतीने जुन्या
काळातील आजीबाईच्या काही टिप्स वापरून तुम्ही साजूक तूप अगदी शुद्ध घरच्या घरी बनवू शकाल. तर ही माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल.
तर अशा
अशा पद्धतीने सण उत्सवाच्या काळात घरच्या घरीच तुम्ही शुद्ध तूप बनवून ते वापरा ह्या काही टिप्स वापरून. तर आपण लवकरच भेटूया अशाच काही उपयुक्त टिप्ससोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.